आता घरापाठोपाठ दुसरी एक गोष्ट येते ती म्हणजे कार. आणि हा सुद्धा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय, इमोशनल निर्णय असतो या केसमध्ये सुद्धा. बऱ्याच जणांचं असंही स्वप्न असतं की आपण गाडी घ्यावी आणि आपल्या आईवडिलांना त्यातून फिरवावं आणि अशा पद्धतीच्या गोष्टी, which is a really nice gesture आणि ही खूप चांगली गोष्ट असते, त्याबद्दलही वाद नाही. पण गाडी घेताना सुद्धा प्रॅक्टिकल अप्रोच जर का आपल्याला अप्लाय करायचा असेल फिनान्शियल अँगलनी, तर आपण अजून एक गोष्ट करू शकतो, तो म्हणजे कार घेण्यासाठीचा सुद्धा फॉर्म्युला आहे जसा घर घेण्यासाठीचा आहे. आणि त्यामध्ये जनरल खूप कॉम्प्लेक्स असे काही ठोकताळे नाही आहेत, बेसिक दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी म्हणजे 20-4-10चा फॉर्म्युला. 20-4-10 म्हणजे काय, तर 20 म्हणजे 20% आहे. किमान तुम्ही जी काही गाडी घेणार आहे त्या गाडीच्या किमतीच्या 20% रकमेची डाऊन पेमेंट तुमच्याकडून जायला हवी. असं समजा की 10 लाखाची गाडी घेणार आहे तर किमान 2 लाख रुपये तुम्ही त्याची डाऊन पेमेंट द्यावी. जसं घराच्या केसमध्ये आपण 40%च्या डाऊन पेमेंटचा विषय बघितला, तसं इथे किमान 2 लाखाची डाऊन पेमेंट असावी, म्हणजे तुम्ही 80%पर्यंत लोन काढू शकता. पण त्यामध्ये अजून एक ॲडिशनल कंडिशन अशी आहे की तुमची जी काही टोटल सॅलरी आहे त्याच्या 10%पेक्षा जास्त अमाऊंट तुमची कार लोनच्या EMIमध्ये नाही जायला हवी. म्हणजेच काय, समजा तुमची 70,000 रुपयाची सॅलरी आहे तर तुमची कार लोनची EMI ही 7,000पेक्षा जास्त असू नये. आता तुम्ही म्हणाल मी टेन्युअर मोठं घेतो कारचं, 5 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष, कदाचित 10 वर्ष मिळत असेल, I am not so sure, आणि त्यानंतर EMI काय माझी कमीच येईल. तर त्यासाठी तिसरा रूल आहे आणि तो म्हणजे रूल ऑफ 4, म्हणजे 4 वर्षाचं टेन्युअर, मॅक्सिमम 4 वर्षाचं टेन्युअर तुम्हाला घ्यायचं आहे कोणत्याही कार लोनवरती. आणि आपण आधीही डिस्कस केलं की टेन्युअर आपलं जेवढं कमी असतं, आपल्या लोनची ड्युरेशन जितकी आपली कमी असते तेवढी आपल्याला इंटरेस्ट कमी द्यावा लागतो आणि त्यामुळे कंपाऊंडिंगची पॉवर आपल्या बाजूने थोडीफार वळवायला आपल्याला मदत होते. सो कार घेताना कोणत्या गोष्टी बघायच्यात? 3 साध्या सोप्या गोष्टी. कारचं लोन 4 वर्षापेक्षा जास्त टेन्युअरचं असू नये. कारची EMI actually जर थंब रूल बघायला गेला तर कारची EMI plus fuel cost हे सगळं मिळून 10%पेक्षा जास्त असायला नाही हवं, असा थंब रूल आहे. पण आपण तो ट्विक करूया इमोशनल अँगलने, म्हणून आपण असं म्हणू की 10%पेक्षा जास्त EMIमध्ये खर्च नाही व्हायला हवेत. आणि तिसरा रूल म्हणजे आपला डाऊन पेमेंटचा रूल, जिथे कमीत कमी आपण म्हणतोय की 20%चं डाऊन पेमेंट तरी आपल्या साईडने असायला हवं. आता कार घेण्यामध्ये मी माझा जो प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आहे तो तुमच्यासोबत शेअर करू शकतो. तर मी कार घेताना काय विचार केलेला होता की कार जी आहे ही एक चैनीची गोष्ट आहे, तर याचं बर्डन आपल्या ॲक्टिव्ह इन्कमवर नाही यायला हवं, हे आपण पॅसिव्ह इन्कममधून करू शकतो. तर त्यावेळेला जेव्हा मी कार घेतली, कदाचित एक 4-5 वर्ष झाली असेल त्या गोष्टीला, तर त्यावेळेला मी असा विचार केलेला की कारचं जे काही मी लोन घेणार आहे याची जी काही EMI असणार आहे ती EMI माझ्या पॅसिव्ह इन्कममधून डिरेक्टली जायला हवी. पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय? फिक्स्ड इन्कम असणारे म्युच्युअल फंड्स असू शकतात, त्याचसोबत तुमचे काही ॲडिशनल सोर्सेस ऑफ इन्कम असू शकतात, जसं की तुम्ही एखादं पुस्तक लिहिणं असेल, तुमचा एखादा यूट्यूबचा चॅनल असू शकतो, तुम्ही कोर्सेस घेऊ शकता, तुम्ही व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून लेक्चरर म्हणून जाऊ शकता. तुम्ही बऱ्याच गोष्टी आहेत पॅसिव्ह इन्कमच्या, ज्या पुढच्या आपण active versus passive asset liabilities झाल्यानंतर कव्हर करणार आहे, त्यात मी सांगेन. तर पॅसिव्ह इन्कममधून जर का तुमची कारची EMI गेली आणि तुमच्या ॲक्टिव्ह इन्कमवरती त्याचा भार पडत नसेल तर then that is the best thing I would say. आणि जर तुम्ही ऑलरेडी चांगल्या इन्व्हेस्टमेंट्स करून ठेवल्या असतील म्युच्युअल फंड्समध्ये किंवा कदाचित FDमध्ये, तर त्याच्या अगेन्स्टचं लोन तुम्ही जर का घेतलं, loan against securities, LAS वगैरे जे मिळतं ते घेतलं तर खूप कमी रेट ऑफ इंटरेस्टला तुम्हाला लोन मिळतं आणि त्यामुळे तुमच्यावरचं बर्डनसुद्धा कमी येतं. आणि अजून एक फ्रेंडली टिप, ही बऱ्याच माझ्या मित्रांनासुद्धा पटत नाही, त्यामुळे तुमच्यापैकी किती जणांना पटेल मला शंका वाटते, पण अल्टिमेटली कार ही जी आहे ही चैनीची गोष्ट आहे, त्यामुळे ही ब्रँड न्यू कार घ्यायला हरकत नाही. पण जर तुमची तयारी असेल प्री ओन कारसुद्धा वापरण्याची तर I would suggest a pre own car over a new or fresh car. याचं कारण काय, आजकाल प्री ओन कारसुद्धा विथ गॅरंटी वॉरंटी मिळतात स्पिनीसारख्या प्लॅटफॉर्मवरती. This is not an endorsement, पण मी जस्ट तुम्हाला सांगतोय, असे बरेच प्लॅटफॉर्म आहेत, स्पिनी असेल, कार देखो असेल, कारवाले असेल अँड what not. तर इथे चांगल्या क्वालिटीच्या प्री ओन कार्स तुम्हाला मिळतात, ज्या खूप चांगल्या प्रोफेशनल्सनी चांगल्या पद्धतीने वापरलेले असतात, मेंटेन केलेले असतात. आणि या केसमध्ये काय होतं, तुम्हाला जवळजवळ 15 किंवा 13-12 लाखाची गाडी जी आहे ती जवळजवळ 6 ते 7 किंवा 8 लाखात मिळते. त्यामुळं काय होतं, ऑटोमॅटिकली तुमच्यावरचं लोन जे आहे ते कमी होऊन जातं. आणि इथे जर आपण बघितलं तर मी जर 15 लाखाची गाडी घेतली आणि व्हेरच 8 लाखाची गाडी घेतली तर माझा EMIचा डिफरन्स जो आहे तो 50%ने कमी होतो. फ्रेश कार घेतली आणि 8 लाखाची सेकंड हँड कार घेतली तर तुमचा EMIचा डिफरन्स जो आहे तो 50%ने कमी होतो, म्हणजेच तुमचं बर्डन 50%ने कमी होऊ शकतं मंथली बेसिसवरती. आणि जर हे 50%चं बर्डन कमी होत असेल तर याचा अर्थ असा नाही आहे की हे 50% तुम्ही वाचवायलाच हवेत किंवा अशा पद्धतीनं, तर हे तुम्ही तुमच्या बाकीच्या प्रायोरिटीजवरती खर्च करू शकता किंवा बेस्ट वे हे जे वाचलेले पैसे आहेत याची तुम्ही एक चांगली इन्व्हेस्टमेंट करू शकता, चांगली SIP सुरू करू शकता. आणि माझी अशीच इच्छा आहे की तुमच्यावरच्या ज्या लायबिलिटीज आहेत मंथली EMIs या कमीत कमी असाव्यात आणि तुमचं जे सेव्हिंग आहे किंवा ज्या SIPs आहेत या जास्तीत जास्त असाव्यात. असं जर का झालं तर तुम्हाला 4 ते 5 वर्षामध्ये तुमची नेटवर्थ खूप जास्त पद्धतीने कंपाऊंडिंगमुळे वाढल्यामुळे तुम्हाला एक खूप पॉझिटिव्ह वाटेल लाईफमध्ये. तुम्हाला डिसिजन घेताना कोणत्याही पद्धतीचा स्ट्रेस नसेल, मनाविरुद्ध कराव्या लागणाऱ्या गोष्टी फार कमी असतील. असं नाही होत की आपल्याला सगळंच मनाप्रमाणे करता येतं, पण जेवढ्या आपल्या लायबिलिटीज कमी असतील, आटोपशीर असतील, तेवढं आपण खूप चांगल्या पद्धतीने आपलं लाईफ जगू शकतो. जर एखादा लीप ऑफ फेथ घ्यायचा असेल, जर एखादा छान सबॅटिकल, एखादा छान ब्रेक घ्यायचा असेल तर तोसुद्धा आपल्याला घेता येऊ शकतो. Ultimately happy life is the goal.
आणि माझ्या मते सक्सेस हे आपल्याला अशा पद्धतीने डिफाईन करायचं की आपल्याला सुखी राहायचं आहे लाईफमध्ये. That is the ultimate goal. Anyways, मी आता फार फिलॉसॉफिकल यामध्ये बोलत नाही, पण I hope you got the gist. ज्यांना हा प्रॅक्टिकल अप्रोच आवडला असेल त्यांनी कमेंटमध्ये फीडबॅक नक्की द्या. आणि ज्यांना इमोशनल पद्धतीने स्वतःचे निर्णय घ्यायचे आहेत, घर घेणं असेल, कार घेणं असेल, हे निर्णय इमोशनल असतात, त्यामुळे तुम्हाला जे कन्व्हेन्शनल पद्धत आहे त्याप्रमाणे सुद्धा घ्यायचं असेल, यातले रूल फॉलो न करता घ्यायचे असेल तरीसुद्धा घ्या. पण I would strictly recommend की जर तुम्ही रूल फॉलो करून घेतलेत, भले लेट घ्या पण रूल फॉलो करून घेतलेत, तर that will be a added blessing.